श्री swamisamarth. समाजात आणि नातेवाईकांमध्ये स्वतःची किंमत वाढवण्यासाठी हे दहा उपाय करा किंवा दहा नियम पाळा. एक. अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाही. अशावेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षा करणे चुकीचे आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मानसन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो म्हणजे आपण आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. दोन. आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी जातो, तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःचा तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल तर असं अजिबात करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. तीन. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका, कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत काहीच नाही असा एक समज होऊन जातो. यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात मान वाढतो. चार. कधीच स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान कमी होतो. पाच. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण येतात. अशावेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा.
सहा. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी. कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलंत तरच तुम्हाला मानसन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सात. अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथंच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशावेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेला मानसन्मान हा त्याच्या अहंकाराचं कारण ठरू शकतं. त्यामुळे आपण कुणाला किती महत्त्व देतो याची काळजी घ्या. आठ. लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशावेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीक साधा, कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसला असेलच. त्यामुळे स्वभाव ओळखा. नऊ. आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा. यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि यामुळे समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा. दहा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि का करतंय याचा फार विचार करू नका, कारण या सगळ्या गोष्टीपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितकं जास्त खुश राहाल. त्यामुळे आनंदी राहण्याचा हा कानमंत्र अधिक महत्त्वाचा आहे. अकरा. जर तुम्ही विचार करत असाल की लोकांमध्ये तुमचा आदर कसा वाढवायचा, त्यामुळे आजपासून घाबरणे सोडा. तुम्हाला कोणीही मारू शकत नाही, तुमचे कोणीही नुकसान करू शकत नाही. फक्त कोणतेही चुकीचं काम करू नका असं श्रीकृष्ण म्हणतात. तुम्ही त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्हालाही नेमकं तेच करावं लागेल. तुम्हाला कशाचीही भीती नाही हे समाजाला दाखवून द्यायचं आहे. सत्य आणि न्यायासाठी सदैव सत्य बोलायला तयार आहात.
जर तुम्ही स्वतःला खंबीर दाखवलं तर तुम्ही स्वतःला अधिकच आदर निर्माण करून देऊ शकाल. बारा. तुम्हाला तुमची प्रतिष्ठा वाढवायची असेल तर महिलांचा आदर करायला शिका. लक्षात ठेवा, तुम्ही जर महिलांचा आदर केला तर महिलांद्वारे केलेली प्रसिद्धी लवकरच तुमच्या परिसरात, नातेवाईकात पसरेल. त्यामुळे तुम्ही खरोखरच आदर्श व्यक्ती आहात, चांगले व्यक्ती आहात असा संदेश गावामध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये तसेच तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या परिसरामध्ये पसरेल. त्यामुळे तुमचा मानसन्मान वाढेल आणि लोक तुमचा आदर करायला लागतील. तेरा. तुमचे आत्ममूल्य वाढवायचे अनेक मार्ग आहेत, परंतु असा एक मार्ग आहे त्यामुळे तुमचा आदर एका क्षणात वाढू शकतो. सगळेच जण साधे जीवन जगतात आणि बहुतेक जण फक्त स्वतःसाठी जीवन जगत असतो. तुमच्या आयुष्यात असं काहीतरी करा जे सर्वांच्या लक्षात राहील आणि लोक लोकांच्या मनात तुम्हाला विश्वासार्हता मिळेल. कोणत्याही क्षेत्रात आपल्या गावाला किंवा शहराला मदत करा. धार्मिक कार्यात मदत करा, जेणेकरून गरिबांना दीर्घकालीन मदत मिळेल. चौदा. जो इतरांचा आदर करतो त्याच व्यक्तीचा सगळेजण आदर करतात. जसे आपण समोरच्याला वागणूक देतो तशीच वागणूक समोरच्याकडून आपल्याला मिळत असते. जर आपण सगळ्यांशी भांडत राहिलो तर समाजात, नातेवाईकांमध्ये आपली प्रतिमा दाबली जाईल आणि कोणीही तुमचा आदर करणार नाही. चांगली वागणूक ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी लहान मोठा, गरीब श्रीमंत, अशिक्षित शिक्षित अशा सर्वांना आदर देते. लहान असो वा मोठा असो, सगळ्यांशी प्रेमाने वागा, चांगले बोला, नेहमी हसत राहा. जेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर वेळ घालवाल तेव्हा त्यांच्या मनात आपोआपच तुमच्याबद्दल आदर निर्माण होईल. पंधरा. जर दुसऱ्यांचं काही चांगलं झालं असेल तर चांगल्याला चांगलं म्हणण्याची आपली वृत्ती हवी. आपण चांगल्या गोष्टीचं कौतुक करायला शिकलं पाहिजे. लक्षात ठेवा, एखाद्याला वाईट म्हणण्यापेक्षा एखाद्याचं कौतुक करणे ही त्यापेक्षाही खूप अवघड आहे. आपण दुसऱ्याला नावे लगेच ठेवू शकतो, पण एखाद्याचं कौतुक करणे ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणून कौतुकास्पद व्यक्तीचं कौतुक अवश्य करा. यामुळे तुमचा आदर वाढेल. तसेच त्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल चांगली भावना निर्माण होऊन तो व्यक्ती तुमच्यावर प्रभावित होईल आणि तुमचा त्याच्या मनात आदर निर्माण होईल. त्यामुळे कौतुक करायला शिकलं पाहिजे.
तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तसेच ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.